नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. तर हे बघा चिमण्यांचा चिव चिव आवाज, सगळ्या चिमण्या ज्या आहेत ते याच्यावरती असते, जिन्यावरती. तर आज गाडी नाही अंगणामध्ये, हे बघा, तर अंगण सुना सुना वाटतंय असं. तर आज भरायचे कांदे, कॅरेट पण आणून टाकलेले हे बघा शेडमध्ये. यांचं चाललंय चारा काढून आणायचं काम. तर संध्याकाळच्या वेळेस करते थोडीफार मदत चारा वगैरे, पण दिवस सकाळी सकाळी बाकीचे कामं पण असतं मला, त्यामुळे. आणि बोकडांना पण टाकले खायला. हे बघ बोकडांना चिंचेची जी फांती ती तोडून आणलेली, दोघं खात आहे. दाणे खाऊन झाले त्यांचे आताच. दाणे केव्हाचे एक तास झाला, एक तासानंतर हे टाकलंय त्यांना खायला सकाळी सकाळी. तर <laughs> त्यांचं झालंय चारा काढून ते गेले आता घरात, त्यांचं काम कंप्लीट झालंय. हे बघा गाया पण खात आहे. हे बघा खिलारची तब्येत बघा किती मस्त झाली आता. डिलिव्हरी ज्यावेळेस झाली त्यावेळेस तिची तब्येत खूप खराब झाली होती, हा गोंडू झाला होता तिला त्याच्यामुळे. आणि इकडचे आता तिला आता उठाय बसायला पण त्रास होतोय. दिवस आता तिचे खूपच जवळ आले. आणि कास वगैरे तिने लवकरच सोडली, तुम्हाला मी दाखवलेच व्हिडिओमध्ये. तर हे बघा, तर त्यांचं शेणकूर वगैरे त्या जेव्हा बाहेर जाते त्यावेळेस करेल. आणि आज हे जे आहे कांदे ते आपल्याला पूर्ण भरायचे कॅरेटमध्ये. आता वाळले मस्त, कलर पण मस्त आला आहे त्यांना. तर आता हे भरून सोमवारचं जे मार्केट आहे त्याला न्यायचं आहे. सोमवारी पोळा आहे, पण बघ सकाळी आहे वाटतं आहे मार्केट, सकाळून दुपारून बंद आहे. आणि गाडी गेली <laughs> गॅरेजला लावल्यामुळे आज गाड्याचं इथं एकदम असं वाटतंय. हे अंगण किती मस्त झाडून घेतलं मग मी आज, पूर्ण क्लिनिंग केली आणि कॅरेट आणून टाकलेली इथे बघ इथं. तर आपली गाडी शेडमध्ये लावता नाही येते, कारण की कांद्याचं काम चालू आहे ना त्यामुळे. आणि वरती कोणी नसल्यामुळे चिव चिव चिमण्या इतकं तिथं हे करतंय रोज सकाळी सकाळी त्यांचं तेच. आज इकडचे जे कांदे थोडेसे हे बघा खाली पडलेले पूर्ण कागदावरती वाळत घालायचे. बघा आज काय काम करते मी, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर चला, अरे बघा, घरातलं काम कंप्लीट करून आम्ही निघालो आता चाळीतलं काम करण्यासाठी. आणि बोकडला त्यांना दोघांना आपला जो दसरथ घास लावलेला होता तो काढलेला आहे, पण त्याचे काहीतरी थोडेफार झाडं असे बांधावरती इथे समोर असे उगलेले आहेत, तर ते काढून आणले त्यांनी, बघा टांगून दिले आता. तर दिवसभर चार वाजेपर्यंत खातील, बसतील, उठतील. पाणी पण ठेवून दिलेले आहे, तर दोघं मस्त पाणी पण पितं. आणि कोंबड्यांच्या पिल्लांना पण पाणी ठेवून दिले प्यायला. मला मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने. कोंबड्यांच्या पिल्लांना पण पाणी ठेवले. तर हे बघा, दोन तीन दिवसापासून कुट्टी नाही करत आहे, त्यामुळे मग कोंबड्यांनी सगळं खालचं उकरून उकरून काढलेला चारा आता हा पूर्ण क्लीन करून घ्यावा लागणार आहे इथे. हे बघा पिल्लं किती मोठे मोठे झाले बघा या कोंबडीचे. तर हे होते जाळीमध्ये, आता यांना बाहेर काढलं. आणि छोटे पिल्लं इकडे, छोटे पिल्लं एकदम असे सगळे गोळा झाल्यानंतर बघा कसे दिसते. तर हे बघा, आज दिवसभर ऊन होतं आणि इव्हनिंगचा टाईम झाला आहे तरी पण ऊनच आहे अजून. आणि एक दादाची कमेंट होती की पाऊस आहे का, तर दोन तीन दिवस झाले तसा पाऊस नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघताय. तर दोन तीन दिवस झाले तसा पाऊस नाहीच आहे. पावसाची तर आता गरज आहे पण नाही आहे ते. आणि आमच्याकडे असा भरपूर असा काही पाऊस झालेला नाही आहे. हे बघा, आज हे काम आम्ही करून घेतले. तर दिवसभराच्या उन्हाने कांदे बघा किती मस्त असे खळखळ वाजले, वाळून गेले, असे आवाज पण येतोय बघा असे मस्त. तर थोडेसे हे वाळत घातल्यामुळे आता मस्त झाले. आणि उद्या याची गाडी भरायची आपल्याला. आपली जी मका आहे तिला तुरे पण आले, हे बघा इकडनं दिसते. तर तुरे आले आणि बिट्ट्या पण आल्या, आता फक्त दाणे नाही भरलेले आहेत. तर आज आहे ना बागात जायचं आहे, आपली ही टोकर आहे ना, तर आता खाली ओलं तर नाही राहिलं टोकर खोसायला, तर त्यासाठी आपल्या ज्या नळ्या होत्या आपण ड्रीपच्या, त्या ड्रीपच्या नळ्या काढून ठेवलेल्या होत्या, तर आज त्या पसरवायच्या आहे. तर उद्या दिवसभर गाडीचंच काम जाईल, त्यामुळे मग आज हे काम उद्या हे काम पण होईल आणि गाडीचं पण होईल. त्यासाठी ड्रीप उद्या चालू करायचं आहे, जेणेकरून टोकर जे आहे टोकर ते खोसायला सोपे जातील. तर ड्रीपच्या नळ्या ज्या आहेत त्या ओढून घ्यायच्या आहे. तर बघा आज तिकडे डाळिंबात जायचं आहे, तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तुम्हाला मी गोठा पण दाखवते आपला जो आहे पूर्ण वाळला गेला, दोन तीन दिवस पाऊस नाही तसं. तर बघा मला असं झालं होतं चारा आणला तर कधी मी बाहेरून जाईल चारा खायला. तर हे बघा आपला मुक्त गोठा तर वाळला आहे आज चांगलं, दोन तीन दिवस पासून पाऊस नाही त्यामुळे तर चांगलं वाळलं आहे.
हे बघा खिलार.
तर मित्रांनो आता हा जो गोठा आहे आपला, तर याच गोठ्यामध्ये आपल्याला शेळी पालनाचा आता सेटअप, आता ते थोडं वल्ल आहे, ते शे आपण हे खत वगैरे उचलून घेणार, ते आपल्याला मेथी घास करायचं त्याला टाकायचं. तर ही जी बाजू बघताय तुम्ही पूर्णपणे पॅक आहे. याची जर याची जर तुम्हाला लांबी सांगायची झाली तर हा एक साईड एक त्रेसष्ट फूट लांब आहे आणि एक ही जी रुंदी आहे ती वीस फूट आहे, त्याच्या सोळा फुटाचे पत्रे आहे आणि पाठीमागची जी जागा तुम्ही बघता पत्र्यापासून तर ती खाली ठेवली जेणेकरून शेळ्यांना आपल्याला ऊन वगैरे देता येईल.
याला पूर्ण भिंत आहे अशी, पूर्ण अशी
त्याच्यानंतर ही जी बाजू आहे तर ही बाजूसुद्धा आपल्याला याच्यातसुद्धा एक चार फुटापर्यंत भिंती मारून घ्यायची आहे, जेणेकरून ही जाळी आहे ती त्या भिंतीत जाईल आणि इकडनं पण व्यवस्थित राहील.
पूर्ण अशी भिंत मारायची.
आणि इथं हे हा जो कप्पा तुम्हाला दिसतोय याच पद्धतीने इकडं पण आपल्याला कप्पे करायचे शेळ्यांसाठी वेगवेगळे, कारण की गाभण शेळ्या किंवा खाली झालेल्या शेळ्या किंवा त्यांच्यासाठी आपल्याला असे कप्पे करायचे बकरांसाठी, जेणेकरून इथं पूर्ण आता दिवाळीपासून आपण काम चालू. एक साईड आपण थोडी जागा ठेवून या साईडला आपण गव्हाण वगैरे लावून घेणार आहे.
हे बघा अशाच गव्हाणे परत घ्यायच्या आपल्याला.
हे बघा अशा गव्हाणी, या सगळ्या गव्हाणी एक साईड पूर्ण या भिंतीच्या पासून थोडी जागा ठेवू चारा वगैरे टाकायला आणि पूर्ण आपण या गव्हाणी इथं लावून घेऊ. तर आता हे पावसाळ्यामुळं काय होतं, शेळ्या सेट वगैरे करायला थोडा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं आपण दिवाळीपासून शेळ्यांचं हे चालू करणार आहे. तर अशा पद्धतीने या गोट्याची आणि मध्ये गाई वगैरे आपल्या आहे किंवा छोटे बकरं म्हणा किंवा बोकड वगैरे बांधायला मध्ये जागा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे काम चालू करायचं आहे.
तर हे बघा खिलारला सोडलं, खिलार गेली चरायला, आता हिला सोडतोय. हे बघा ही किती जोरात जाईल. तर ती त्या कप्प्यात बांधलेली असती, वासरू इकडे बाहेर असतं तर त्यामुळे. हे बघा बोकड पण आला आज मध्ये. आज पहिल्यांदा आलाय तो मुक्त गोठ्यामध्ये. चल बाहेर. तर ती गेली बाहेर. तर तिला चालायला सुद्धा हे होतं बघा. बोकडांना सोडलेलं होतं चरायला, आता त्यांना पण बांधून देतील. आणि गायांना पण चारा दिलेला आता इव्हनिंगचा टायमिंगचा. याला एकाला बांधले, पाणी पिलंय त्यांनी. ज्याच्या ज्याच्या जागेवर लगेच येऊन उभं राहते. तर हे बघा आलो होतो आता डाळिंबाच्या बागेमध्ये. आणि हे बघा जे नळे हे बघा इकडं अशा पसरलेले ह्या झाडांजवळ करायचे आहे, जेणेकरून झाडाजवळ ओलं होईल आणि टोकर खोसायला सोपं जाईल. तर त्यासाठी ते काम करायला आलो होतो. आत्ता वाजले साडेसहा. तर शेतकऱ्याचं <laughs> कामाचा काही टाईम वगैरे नसतो, कधी पण यायचा काम करायचं. कधी कधी दिवसभर बी काम नसतं आणि कधी कधी चार पाच दिवस असं काम येतं काही जेवायला पण <laughs> हे नाही, असं असतं. आणि हे बघा लाईटं पण लागले सगळ्यांचे. इतका वेळ झाला आहे, आता सात वाजत आले कमीत कमी.
आणि चालले आता हे काम करूनच घरी जाऊ. तर चला आजच्या या कामासोबतच या व्हिडिओला पण समाप्ती करते आणि भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.